इकडे
चटका दिलास, मुद्दाम दिलास ना? ब्लॉग चालू आहे. बाय the way, फिरता फिरता आम्ही आलो डी आय मध्ये आणि Swapnali कुठे गायब झाले काय समजत नाही. पकडली
असं तो म्हणाला, बाबूजी ले लो दस दस रुपये में.
नाही नाही, हिला बोलला आंटीजी लिहिलं दस दस रुपये मी.
शी, मी आंटी दिसते तुला?
आणि आता Swapnali ला आम्ही ह्याच्यात बसवणार आहोत. हे बघा ह्याच्यामध्ये. मी सात वाजता जाणार होतो बाहेर, खारघर बिघरला सगळे कॅन्सल केले आणि आता हे बघा मजा घेते.
पागल, पकड.
पडला असता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. सो आज आहे संडे आणि संडे स्पेशल तुम्ही बघू शकता आज आमच्याकडे काय बनत आहे.
Chicken biryani.
तर सो Chicken Biryani बनत आहे. ॲक्च्युली आज Chicken Biryani मला बनवायची होती, मी बोललो आज मी बनवतो Chicken Biryani, पण Swapnali ला आराम द्यायचा विचार होता, पण Swapnali काय आराम करायचा, Swapnali ची इच्छा नाही आहे आराम करायची.
हो, मला आराम. नको नको, ह्याची बिर्याणी चांगली नाही झाली तर.
<laughs>
गजब बेइज्जती है।
ओ हो हो हो, कधीतरी कधीतरी आता ही बोलली ना चांगली नाही झाली, कधीतरी तुम्ही बनवून दाखवेन तुम्हाला. माझी बिर्याणी खूप छान होते, तुम्हाला दाखवेन बनवून.
कधी बनवली? कधी बनवली?
आता ही आले तर हीच बनवते, मला बनवूनच नाही देत. बाकीच्यांना माझ्या माहिती आहे सगळ्या मित्रांना वगैरे फॅमिलीमध्ये की मी खूप छान असा बनवतो चिकन मटन सगळ्या काय वस्तू, पण ही मला बनवून नाही देत, म्हणून तुम्हाला माहीत नाही आहे.
मस्ती करते.
बनवीन.
छान बनवतो खूप रोहित.
हां झाला कटिंग वगैरे मी केलेली. हां आता ही तुम्हाला दाखवते फक्त इथे.
काय कटिंग?
काय काय
काय नाही.
कांदा कटिंग मी केलेला आहे. हिला डोळ्यात अश्रू नको यायला ना हिच्या, म्हणून मी कटिंग केलेली आहे.
हो हो हो.
तर ह्या एवढ्या सगळ्या तांदूळ भिजत ठेवलेले आहेत आणि ते चिकन आणलेलं आहे, कांदा टॅमॅटो आणि इथं आलं लसणाची पेस्टची तयारी चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टी आणि रेसिपी तुम्हाला पूर्ण रेसिपी आपल्या स्वरूस किचनवरती बघायला भेटेल, नक्की तिकडे चेकआउट करा. आपली चिकन खूप आधी पोस्ट केलेली आहे, खूप छान बिर्याणी झाली होती, ती तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण रेसिपी.
खूप आधी पोस्ट केलेली होती, स्टार्टिंगलाच एकदम.
ही पण तुम्हाला दाखवेन मी शॉर्टमध्ये. सो मित्रांनो हा बघा मॅरिनेशन झालेलं आहे, किती मस्त याचा वास येतो ना, असं वाटतं याला फ्राय करू. आता हे तेल टाकते ना, असं वाटतं फ्राय करू आणि खाऊ याला. सो आता आधी आधी चिकन करतेस काय?
हो, आधी चिकन करते आणि भात पण ठेवते सोबत.
अच्छा, सो बघूया बिर्याणी कशी करते, आता बघून घेतो.
हो हो.
<laughs> तर मित्रांनो ह्या चिकनचा एवढा सुंदर असा वास येतो ना, मी बेडरूममध्ये होतो आणि <laughs> या वासामुळे मी इकडे आलेलो आहे.
असंच देऊ का तुला?
दे असं चालेल मला, असं काय नाही. खूप सुंदर अशी ग्रेव्ही झालेली तुम्ही बघू शकता. आणि तो भात झालेला आहे, भात ना बिर्याणीची गरज नाही, असं पण खाईन, मस्त आहे.
हो. नको, मी आता दम लावते.
तर बघू शकता तुम्ही ग्रेव्ही चमच नाही दे टेस्ट करायला, असं कसं करू दे भातला सा
घे. बरोबर आहे.
बरोबर आहे. चटका दिलास, मुद्दाम दिलास ना?
तिकडे
ब्लॉग चालू आहे.
दे. हा तर मित्रांनो, खरंच बिर्याणी म्हणजे सुख, खूप म्हणजे खूप. मला तर खूप आवडते बिर्याणी आणि Swapnali खूप छान बिर्याणी करते.
Two hours later.
आता निघालेलो होतो आम्ही बाहेर जायला. तिने हिने बिर्याणीमध्ये काय टाकलेलं काय माहिती, खूप सुस्ती आली आणि लिटरली मी सात वाजता उठलो संध्याकाळचे आणि आता निघालेलो आहोत. कुठे जात होतो बाय आपण?
माहिती नाही, झोप येते मला.
<laughs> काय टाकलेलं काय माहीत नाही. आता काहीतरी काम चालू आहे, आवाज येतोय. निघालोत आणि बघूया कुठेतरी जाऊ. ॲक्च्युली आम्ही कुठेतरी बाहेर जाणार होतो कारण की प्रिया आलेली आहे, पण त्यांचा असंच असतो, एंडमध्ये प्लॅन कॅन्सल होतो. सो तो कॅन्सल झाला आणि आम्ही
स्पॉन्टेनियस प्लॅनच होत करतात.
I think आम्ही खारघर इस्कॉन जाणार होतो, पण झाला कॅन्सल. सो आता आम्ही दोघेच निघालेलो आहोत, जवळ कुठेतरी जाऊ. बाय the way, फिरता फिरता आम्ही आलो डी आयमध्ये आणि Swapnali कुठे गायब झाले काय समजत नाही. पकडली. बोल कुठे गायब झाले काय माहिती, फिरते इकडे तिकडं. आता फायनली पकडली हिला. ॲक्च्युली मला इथना तू दिसलीस, इथना दिसलीस, इथना इथं आलीस ना इथं तर तुझं दिसलीस इथनं.
दिसली ना मला.
Swapnali ह्या एजची आहे,
ते मी बाबूसाठी बघ.
थ्री प्लस एजची आहे. सो आता आम्ही आमच्या कुकिंग चॅनलसाठी बॅकड्रॉप बघतोय फायनल डिश आउट करतानासाठी.
आमच्याकडे ट्रे आहे वुडनचं, डीमार्टवरून घेतलेलं.
फॉर अ चेंज बघतोय.
प्लेसमेंटसाठी. लाऊड नाही वाटत.
बघू ना, आवडला तर घे, नाहीतर बघू दुसरीकडनं.
खूप आहेत मला.
कुठे तुम्हाला भेटत असेल ऑनलाईन तर रिकमेंड करू शकता. हा पण तसा मोठा पाहिजे, तो छोटा प्लॅस्टिकचा ना तो चिटकेल खाली. आपण रेसिपी ठेवतो गरम असते ना, तो चिटकेल. त्यामुळे अशामध्ये
आतमध्ये.
कपड्यामध्ये पाहिजे. मोठावाला इथं बघतो भेटतोय काय. सो इकडे आल्यानंतर आम्ही गेलो होतो झुडिओला आणि लाईन बघितली ना, तसा <laughs> प्लॅन कॅन्सल केला.
नाही, संडे ना आज.
संडेला खूप गर्दी असते, पण आम्हाला कधी काय घ्यायचं असला ना तर मग मंडेला Swapnali लवकर सकाळी येतो इकडे आणि मग घेतो तसा. पण आज खूपच लाईन आहे, खूप म्हणजे खूप जास्त.
पण आम्हाला शॉपिंग नाही करायची. झाली आमची खूप शॉपिंग.
हां, शॉप खूप <laughs> लग्नाच्या ह्याच्यामध्ये खूप शॉपिंग झाली आणि माझी बाकी आहे अजून शॉपिंग.
केरलाला केली होती आणि आता लग्न. तेच. हा, म्हणजे माझी झाली, अं, ह्याची बाकी आहे, रोहितची बाकी आहे.
हे बघा, आता जस्ट प्रियाचा फोन आलाय आणि आता बोलते आता कुठेतरी जाऊ बाहेर डिनर करायला. सो हे असं होतो, प्लॅन बनवतात कॅन्सल करतात, बनवतात कॅन्सल करतात. सो आता बघूया कुठे बाहेर. ॲक्च्युली काय खायची इच्छा नाही. Swapnali ने सकाळी बिर्याणी बनवलेली ना, तीच अजून जिरले नाही, एवढी खूप बिर्याणी खाल्ली.
रुपया दस रुपया छाटो बिनो दस दस रुपए में खरीद लो खरीद लो दस दस रुपए में दुनिया।
दस दस रुपये मी
आज आम्ही नुसतं फिरतोय काय घ्या.
निस नुसतं फिरता फिरता इथं आलो फन फेअर मेल्यामध्ये आणि ते पाठी गर्दी बघा किती आहे.
आणि इथे कसं दस दस रुपये में. <laughs> रोहितला असं तो म्हणाला बाबूजी ले लो दस दस रुपये में.
नाही नाही, हिला बोलला आंटीजी लेलो दस दस रुपये मी.
<laughs> शी, मी आंटी दिसते तुला?
तर हे दस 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 रुपये करत आहे ना, तीनशे रुपयाचं सामान घेतलेलं आहे. आणि आता Swapnali ला आम्ही ह्याच्यात बसवणार आहोत. हे बघा ह्याच्यामध्ये लहान आहे ना Swapnali,
हो, इथे दहा दहा रुपयाचं मस्त मस्त सामान.
मस्त मस्त सामान आहे, दहा दहा रुपयाचं आहे पण. आणि छान मेला आहे पूर्ण मेल्यामध्ये ना. हे बघा दस दस रुपयावरतीच गर्दी आहे जास्त. <laughs> आवाज बंद केलेला आहे आता.
मला पाहिजे होतं.
आणि पूर्ण इथं फिरतोय ना, हे दहा दहा रुपयाचं तिथंच गर्दी आहे फुल.
हा, कारण की दहा दहा रुपयाचं चांगलं सामान.
हां, चांगला सामान आहे म्हणून गर्दी आहे. हे बघा, हे मस्त इथं आता काशाच्या वाटेची मसाज घेतात आणि मला हे सगळे मोबाईल सामान दिले. Swapnali चं खूपच निघालं.
नाही, मी ब्लॅक कलरचा पेंट लावलेला पायाला.
हां, <laughs> प्रि प्रियाचा कमी निघाला. बाय the way, प्रियाने आमचे सगळे प्लॅन कॅन्सल केले. आम्ही सात वाजता जाणार होतो बाहेर खारघर बिघरला, सगळे कॅन्सल केले. आणि आता हे बघा मजा घेते,
नाही, ती आराम करत होती. उद्यापासून तिचं वर्किंग आहे.
आराम करत होती. आराम करत होती. आता सगळा टॉक्सिन बाहेर काढायला पण काही निघतच नाही तिचा टॉक्सिन, टॉक्सिन्स निघतच नाही बाहेर. Swapnali चे निघाले. तर आता इथे रिलॅक्स वाटते Swapnali ला केल्यानंतर खूप टॉक्सिन निघाला बाहेर. आणि आमच्या घराच्या जस्ट पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे घरापासनं.
मसाज चेअर पण मस्त आहे. प्रिया बसली आता.
प्रिया बसले मसाज चेअरमध्ये, आम्ही नाही दाखवणार तुम्हाला. <laughs>
मला ना एकदा यांनी ओरियन मॉलमध्ये बसवलेली मसाज चेअरवर, सो एम्बॅरसिंग.
हां, ते सगळ्यांसमोर असलं का एम्बॅरसमेंट वाटतो.
पण एका कॉर्नरमध्येच होतं ते, बट स्टील ती पब्लिक होती ना, सेपरेट आहे ना, तर काय वाटत नाही.
हां, इकडे इकडे कसं बघा एकदम असं सेपरेट आहे, त्यामुळं काय वाटत नाही सेपरेट असल्यामुळं.
चालली कधी कधी असं वाटतं.
तर मित्रांनो आजसाठी एवढाच. आम्ही गेलो होतो चायनीज खायला आणि तिकडे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती.
ऑर्डर कॅन्सल केलं आम्ही.
हां नाही, आम्ही सू सूप आला आणि त्यानंतर आम्ही अर्धा तास थांबतो तरी ऑर्डर नाही आली.
नाही, आम्हाला सूप आले.
मग शेवटी आम्ही आलो शोरमा खायला इकडे आणि प्रिया तिथे मेला बघतोय सगळा हा, जिथे आम्ही मगाशी आलो होतो. सो आजसाठी एवढाच. आता ॲक्च्युली वाजलेले आहेत बारा वाजून गेले आहेत, नाही सॉरी किती पावणे बारा.
मला असं वाटतं मी वॉच घातले.
हां, सो आता ॲक्च्युली वाजलेले आहेत पावणे बारा आणि ह्याच्या पुढे काय कुठे जाणार नाही, घरी जाणार. सो I hope तुम्हाला आजचा काय दिवस होता तो आवडला असेल. So thanks for watching, bye.
I.
तू प्रिया, बाय.